ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, वाकोबाच्या नावानं चांग भलं, उद गाई उद उद. मंडळी नमस्कार, मी Bullet Guruji आणि आज मी माझी बुलेट घेऊन निघालोय गडहिंग्लजला, Red Ash नावाच्या प्रसिद्ध बाईक ॲक्सेसरीज दुकानाकडे. सध्या मी उत्तूर गावातून निघालोय आणि या मार्गावर एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे. गडहिंग्लजकडे जाणाऱ्या या रस्त्यावर अनेक ठिकाणी काम सुरू असल्याने ट्रॅफिक हळू आहे. काही ठिकाणी चिखलसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही जर या रस्त्याने प्रवास करत असाल तर थोडं काळजीपूर्वक चला. काही भागांमध्ये रस्ता छान तयार झाला आहे, म्हणजे पुढच्या काही महिन्यांमध्ये हा रस्ता मस्त स्मूथ होणार आहे. बुलेट रायडिंगसाठी एकदम परफेक्ट. आणि हा, मी आता पोहोचलोय Red Ash accessories दुकानात. बाईक प्रेमींसाठी हा एक हॉटस्पॉट आहे. मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या दुकानात काय खास आहे बुलेट आयदर बाईक रायडरसाठी. तर बघत रहा Bullet Guruji.
ओम शिव गोरक्ष. मंडळी नमस्कार. मंडळी, सध्या आपण अं, पहिल्यांदा तुम्ही माझी बाईक बघा, त्यानंतर शेजारी सरांची बाईक बघा, ओव्हरऑल गाड्यांचा लुक घ्या आणि त्यानंतर मला बोला. So right now we are at Red Ash bike accessories. सध्या आपण अ, त्यांच्या मेन हॉलमध्ये आलो आहे. सध्या तुम्ही मेन हॉल बघू शकता. इथे क्लिअरली त्यांनी मेन्शन केलेलं आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठे हेल्मेट शोरूम आता आपल्या गडहिंग्लजमध्ये. तुम्ही एकदा ह्या ठिकाणाचा एकदा वॉकराऊंड घ्या, तुम्हाला हा वॉकराऊंड देतो. बेसिक फंडामेंटल असे आहेत ना की आपल्या घराजवळ, अगदीच अगदीच आपल्या घराजवळ आपण बाईक ॲक्सेसरीजचा शॉप बघतोय. सेकंड थिंग अशी की आपल्या बाईकला लागणाऱ्या सगळ्या ॲक्सेसरीज आपल्याला इथं भेटतील. ओके.
Go. Go. Go.
म्हणजे स्पेसिफिकली बोलायचं तर सध्या आपण Red Ash या बाईक ॲक्सेसरीजच्या शोरूममध्ये आहोत. मगाशी मी तुम्हाला शोरूमचा बऱ्यापैकी वॉक अराउंड दिला. सध्या आपल्यासोबत या शॉपचे ओनर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, मला सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे जे बाईक ॲक्सेसरीजचे जे हेल्मेट आहेत त्याची रेंज कितीपासून सुरू होते, कितीपर्यंत चालते, त्याची एक थोडक्यात माहिती द्या.
आपल्याकडे साधारण एक हजारपासून एक पंधरा वीस तीस हजारपर्यंतची जी रेंज हेल्मेट स्टॉकमध्ये आहे. हाय रेंज हवे असेल तेही मिळतात आपल्याला.
ओके. आणि आत्ता मी माझ्या आवडतीचे दोन बघितले. मला जर असं याच्याबद्दल स्पेसिफिकेशन द्या. सगळ्यात पहिल्यांदा मी आपले जे व्ह्युअर्स आहेत यांना ह्या हेल्मेटचा वॉक अराउंड देतो. इथे श्रीराम लिहिलंय, श्रीरामांचा इथे विनाईल केलेला नाही आणि त्यानंतर हा असा.
हम्म.
ओके.
राम.
त्यानंतर हा गणपती बाप्पांचा एक क्लिअर गोष्ट मेन्शन करतो बरं का, हे हेल्मेट ऑलरेडी मी विकत घेतलेले आहेत, सो या हेल्मेटबद्दल या शॉपवरती कुणी येऊ नका, <laughs> नाहीतर आपले जे व्ह्युअर्स. सर, मला हेल्मेटबद्दल थोडी माहिती आहे, कारण काय ओव्हरऑल मी बाकी सगळे हेल्मेट बघितले, त्यामध्ये हे मला काहीतरी वेगळं वाटतं.
हा सिल्बर्टचा रॉक्स म्हणून मॉडेल आहे. हा डुएल वायझर हेल्मेट आहे. तर तुम्हाला गॉगल पण येणार आहे, लाईट वेट हेल्मेट आहे.
ओके.
पण ह्या हेल्मेटची मेन खासियत म्हणजे काय, हा श्रीराम नवमीच्या वेळी सिल्बर्ट या कंपनी दरवर्षी एक लिमिटेड एडिशन लॉन्च करतात, त्यापैकी एक हा हेल्मेट.
ओके.
त्याच्यामध्ये श्रीराम मंदिर आहे, श्रीरामाचं हे दिलेलं आहे तुम्हाला.
सगळं चित्र वगैरे ओव्हरऑल सगळं केलेलं आहे.
हो हो हो, खूप छान डिटेलिंग वगैरे केले.
म्हणजे जो आपला ऑब्विसली आता आपण पण आहोत, प्लस त्यामध्ये आपल्यातला कोणीतरी बाबा श्रीराम भक्त असेल तर तो आवर्जून हे हेल्मेट घेणार.
हो, खूप मोठे भक्त आहे. हो हो.
ओके. दुसरं जे आपण बघितलं होतं गणपती बाप्पाचं, याच्याबद्दल काय सांगाल?
सेम हे गणेश चतुर्थीला लॉन्च केलेलं आहे त्यांनी. तर तुम्हाला गणपती मंदिर, गणपतीचे
ओके ओके. गणपतीचं स्टिकर मागे महाकालचं केलेलं आहे.
हां, हो, एकदम डिसेंट पण आणि छान.
सॉलिड सॉलिड. म्हणजे ओके, म्हणजे जरी मी माझ्या व्ह्युअर्सला आत्ता सांगतोय की बाबा हे हेल्मेट तुम्ही घ्यायला येऊ नका असं म्हटल्यानंतर देखील कोण ना कोणतरी बाबा डाकू माणूस येऊन जाणार, याची शंभर टक्के गॅरंटी नाही का? तर आपल्याकडे आत्ता मी सध्या बघतोय बरेचसे हेल्मेट वगैरे आहेत. तुम्ही मला मगाशी ग्राफिक्सवाले हेल्मेट दाखवले, त्यामध्ये प्रभू श्रीराम होते, गणपती बाप्पा होते. आत्ता जे आपल्यासमोर हेल्मेट ठेवलं त्याबद्दल थोडक्यात मला माहिती द्या.
हा एम सी ह्या ब्रँडचा हेल्मेट आहे, थंडर फोर म्हणून आहे, लेटेस्ट आलेला आहे.
ओके.
आपल्याकडे थंडर थ्री पण आहे, तो साधारण जातो सहा आठशे सात हजारच्या आसपास. हा बारा नऊशेचा हेल्मेट आहे.
बारा नऊशे पन्नासचा हेल्मेट आहे.
ओके
त्याच्यामध्ये त्या लेवलचे सेफ्टी फीचर येणारच, प्लस याच्यात जरा क्वालिटी अजून प्रीमियम येते.
ओके
त्याचं शेल पण तशा लेवलचा आहे, पॉलिकार्बोनेट वगैरे येतो. पॅडिंग कशी तुम्ही बघू शकता, क्वालिटी कशी दिलेली आहे. ओके, त्यामुळे तुम्हाला ह्याच्यात ई सी झिरो सिक्स मिळणार आहे आणि शार्प रेटिंग टेस्टिंग वगैरे येतं, जे ट्रॅकवर असते त्या लेवलचं सर्व येणार, वायझर वगैरे बघू शकता.
ओके ओके म्हणजे जे लोक ट्रॅकवरती बाईक्स वगैरे रन करतात त्यांच्यासाठी हे हेल्मेट बेस्ट म्हणायचं.
आणि इथून सुरुवात होते, एंट्री लेवल हेल्मेट म्हणू शकतो.
ओके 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 म्हणजे जे लोक नुकतेच आता ट्रॅकवरती सुरुवात करतात आहेत त्यांच्यासाठी म्हणून हे हेल्मेट एक सुरुवात म्हणून ठीक, बट त्या व्यतिरिक्त सुद्धा हेल्मेट असतातच.
ओके, हां बरोबर. कारण इथं एम टीचंच एक चाळीस हजारच्या रेंजमध्ये येते, ते प्रॉपर ट्रॅकसाठी बनवलं आहे.
ओके
त्यातले काही फीचर्स ह्याच्यात आहेत, इथून सुरुवात आहे.
ओके
हे तुम्ही डेली यूज, रेग्युलर रायडिंग, टुरिंगला बेस्ट मानू शकता. आणि कम्पॅरेटिव्ह वेटला खूप लाईट वेट आहे.
ओके ओके
हातात घेतल्यावर तुम्हाला कळून येईल की वेट खूप कमी आहे इतर हेल्मेटपेक्षा.
वेट कमी आहे खूपच कमी आहे.
होय, वेट आहे कारण वेट डिस्ट्रीब्युशन असल्यामुळे ते हातात जाणवत नाही तुम्हाला.
हो, प्रॉपर एकदम हलका एकदम. तर बेसिकली बाईक रायडर म्हटल्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा हेल्मेटचा, आपल्या सेफ्टीचा विचार करतो. मगाशी आपण हेल्मेट पाहिले, सध्या आपल्या समोर निगार्ड्स आहेत. तुम्ही मला निगार्ड्सबद्दल काय माहिती द्याल?
कसं झालं, ॲक्सिडेंट झाल्यानंतर जिथं हेल्मेट महत्त्वाचं तिथं आपल्या तिथं आपण पहिला जेव्हा पडतो गुडघे वगैरे टच करतो.
बरोबर.
मग हे जे प्रोटेक्शनसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याकडं बेसिक रेंज येतातच एंट्री लेवल प्रो बायकर वगैरे. जर प्रीमियम प्रॉपर सी सर्टिफाईड हवे असेल तर बेस्ट आपल्याकडे रायनॉक्स आहे.
हम्म, हम्म.
थोडं कमी बजेट म्हटलं स्कालाचे.
ओके.
रायनॉक्समध्ये जर बघितला हे बायोनिक आहे.
हम्म.
बायोनिक म्हणजे जसं तुमच्या गुडघ्याची वाटी हालचाल करतो तसं हे चालता फिरताना तुम्हाला काही त्रास होत नाही.
ओके
प्लस आतूनही त्याला पॅडिंग आहे, त्यामुळे त्याची जे इम्पॅक्ट आहे तुम्हाला आतपर्यंत येत नाही.
ओके ओके. हम्म.
ओके, प्लस हे सी सर्टिफाईड आहे
ओके.
आणि लाईट वेट आहे.
आणि या व्यतिरिक्त जर आपण जर रायनॉक्सचा जर आपल्या स्कालासोबत जर कम्पेअर करायचा झाला.
नाही, प्राईस डिफरंट खूप आहे आणि क्वालिटी डिफरंट आहे. हा चार तीनशे पन्नास आहे, हा तीन चारशेचा आहे.
ओके.
हा त्यातलाच एक बेसिक व्हर्जन आहे. इथं तुम्हाला बायोनिक दिलेला आहे, आतून पॅडिंग आहे, प्लस लाईट वेट आहे.
हम्म.
म्हणजे एंट्री लेवल.
सो मंडळी, आज आपण finally Red Ash bike accessories यांना भेट दिली. त्यांच्याकडं काय काय वस्तू आहेत त्या सगळ्या बघितल्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाईक रायडर असू दे, कॉलेज स्टुडंट असू दे, अगर नॉर्मल जे आपण डेली ज्या बाईक राईड करतो त्याच्यासाठी ज्या ॲक्सेसरीज लागतात त्या सगळ्या काय पाहिल्या. बाईक रायडिंगमध्ये खास करून सेफ्टी फीचर्स जे आपण पाहिले ते सगळे काय त्यांच्याकडे आहेत, या सगळ्या गोष्टी नोटीस केल्या. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपल्याला नेमकं इथं काय काय घ्यायचं आहे, एकदा त्या गोष्टींची सरांकडनं लिस्ट काढून घेऊया, त्यानुसार सगळ्यांच्या प्राइसिंग बघूया. आणि ओव्हरऑल ऑब्व्हियसली आता माझ्या आत्तापर्यंतचे जेवढे व्हिडिओज वगैरे मी शूट केलेले आहेत या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला Red Ash असू दे, अगर पुण्यातले आपले रोडीज रायडर हब असू दे, या सगळ्यांचे नाव, नंबर, पत्ता वगैरे सगळे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जातील. त्या व्यतिरिक्त आता आपण आपली लिस्ट काढूया आणि त्यानुसार सरांकडनं सगळ्या काय गोष्टी घेऊया. ओके, चलो then, till then bye bye. आणि आपला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. बाकी आपण भेटूयात बाईकवरती. ओके, चलो.
चला सर, येऊ. चलो चलो, बाय बाय बाय.